भाजी विकत शेजारणीला पटवले, नवऱ्याला समजले, पुढे घडले भयंकर, पुणे हादरले. काही पुरुष आणि स्त्रिया कोणत्या ना कोणत्या कारणाने, समजा ऑफिस कामकाजामुळे अथवा खेडेगावामध्ये शेतीच्या कामानिमित्ताने रोज जर एकत्रित काम करत असले की त्यांच्यामध्ये जास्तीची जवळीक निर्माण होते. कालांतराने ही जवळीक त्या दोघांना एकमेकांची ओढ निर्माण करते. मग आपल्या घरच्या लोकांना जर आपल्याबद्दल काय समजले तर काय होईल व त्याचे परिणाम काय होतील याचे कुठलेही भय किंवा भीती वाटत नाही. ते बिनधास्तपणे वागू लागतात. पण त्यांचे हे वागणे गैर असते, अनैतिक असते. याचे परिणाम भोगावेच लागतात. अनैतिक संबंधातून काही क्षण सुख मिळत असले तरी आयुष्यभर दुःखाच्या दलदलीत रुतून बसण्याची वेळ येते. पुण्यातील एका महिलेला परपुरुषाचा नाद लागला. तोही घरी पत्नी आणि मुले असताना तिच्या मोहात अडकला. पुढे या संबंधात अडथळा नको म्हणून त्या दोघांनी मिळून तिच्या पतीचा जीव घेतला. हा प्रकार उघडकीस येणार नाही असे वाटत असले तरी पोलिसांनी अवघ्या तीन तासात खुनाचे रहस्य उलगडले आणि त्या दोघांना बेड्या ठोकल्या. ह्या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी ही व्हिडिओ पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमधील रायवाडी रोड, वडाळे वस्ती या भागात रवींद्र काशीनाथ काळभोर वय वर्षे पंचेचाळीस हा त्याच्या परिवारासह राहत होता. त्याची पत्नी शोभा वय वर्षे बेचाळीस तसेच एक एकवीस वर्षाची मुलगी, अठरा वर्षाचा मुलगा असा हा परिवार होता. शेतकरी परिवार होता. खाऊन पिऊन सुखी असा हा परिवार आहे. रवींद्र शेती करायचा, भाजीपाला विकायचा, ती भाजी बाजारात नेऊन विकायचा. त्यातून मिळणाऱ्या पैशातून या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. खेडेगावामध्ये एकमेकांच्या शेतामध्ये महिला कामासाठी येत जात असतात. त्या कामाला विरंगुळा असे म्हणतात. शोभाही याच परिसरात राहणाऱ्या महिलेशी असाच विरंगुळा असायचा. कधीकधी या दोन्ही महिला भाजीपाला विक्रीसाठी घेऊन नजीकच्या भागात जात असायच्या. या दोघी महिलांच्यामुळे दोन्ही कुटुंबामधील मंडळी एकत्र येत असायची. रवींद्र काळभोर आणि गौरव काळभोर यांच्या घरात घरोब्याचे संबंध निर्माण झालेले होते. जवळीक वाढल्यामुळे एकमेकांच्या वरील विश्वासही वाढलेला होता. बहुतेकदा शोभा आणि गौरखची बायको अशा दोघी बाजारात भाजी विकण्यासाठी जात असत, तर कधीकधी गौरखच्या बायकोऐवजी गौरखच बाजारात जात असे. तेव्हा शोभा त्याच्यासोबत जाऊ लागली. यामध्ये कोणाला काही गैर वाटण्यासारखे काही नव्हते. पण ते दोघे मात्र वाहवत गेले. सतत ते दोघे एकत्र ये जा करू लागल्याने त्यांच्यातील जवळीक वाढत गेली.
वास्तविक दोघांवरील त्यांच्या घरच्यांचा आणि जोडीदारांचा विश्वास होता, पण त्या दोघांनी मात्र त्या विश्वासाला तडा दिला. दोघे एकत्र असल्याने त्यांच्यात सूत जुळले. त्याच्या बोलण्याने आणि स्पर्शाने ती सुखावली. तिचा पाय साहजिकच घसरला. तो संधी साधण्यासाठी टपूनच बसलेला होता. त्याने तिला जाळ्यात ओढले आणि तिच्या शरीराचा भोग घेतला. दोघात अनैतिक संबंध सुरू झाले. ते बाहेर गेले की संबंध ठेवत असत. जोपर्यंत शेजाऱ्याचे नाते होते तोपर्यंतचे वागणे आता बदललेले होते, कारण दोघे आता प्रेमिक होते, जणू नवरा बायकोच. त्यामुळे दोघांच्याही वागण्यात बदल झालेला होता. हा बदल हळूहळू लोकांच्या लक्षात येऊ लागला. गेले साधारण आठ नऊ वर्षापासून त्या दोघात संबंध होते. ही गोष्ट शोभाच्या पती रवींद्रला कळली तसा तो चिडला. आधीच तो रोज दारू पिऊन आला की शोभाला शिव्या देत असायचा. त्यातच आता शोभाचे परपुरुषाशी संबंध आहेत हे कळल्यानंतर मात्र त्याचा राग आता जास्तच वाढलेला होता. तो आता तिला जास्तच त्रास देऊ लागला. दुसरीकडे आधी संसार आणि मुले यांच्याकडे बघून त्रास सोसणाऱ्या शोभाला आता तो त्रास सहन होईना, कारण तिला बाहेर नेऊन मनसोक्तपणे शरीरसुख देणारा गौरख भेटला असल्यामुळे पती नसेल तर गौरखबरोबर मजेत राहता येईल असे तिला वाटू लागले होते. त्यामुळे ती गोरखला एकांतात भेटली की म्हणायची, तू रवींद्रचा काहीतरी बंदोबस्त कर, कारण रवींद्र हा आमच्या दोघांच्या संसारात फार मोठा अडसर झालेला आहे. तिचे बोलणे गोरखलाही पटत होते, कारण तो पूर्णपणे तिच्या अधीन झालेला होता. तिच्या देहासाठी तो काही करण्यास तयार झालेला होता. तिलाही तोच हवा होता. त्यामुळे ते दोघे आता रवींद्रचा काटा काढण्यासाठी प्लॅन करू लागलेले होते. ते आता संधी शोधत होते. साधारणपणे आठ दिवसापूर्वीच शोभाबरोबर रवींद्रने शिवीगाळ करून भांडणे काढलेली होती. त्यामुळे शोभा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आपल्या माहेरी येऊर येथे गेली होती. ती गेली असली तरी ती फोनवर सतत गौरखशी संपर्क करत होती. ती माहेरी गेल्याने गौरखही हवालदिल झालेला होता, कारण त्याला शरीरसुख मिळत नसल्यामुळे तो तिला परत बोलवत होता. तेव्हा ती म्हणायची की आधी रवींद्रचा अडसर बाजूला कर, मी तुझीच आहे. गौरखही टपूनच बसलेला होता. दिनांक एकतीस मार्च या दिवशी त्याचा काटा काढायचा असे त्या दोघांनी ठरवले. रवींद्र रात्री दारूच्या नशेत पलंगावर झोपलेला होता. तेव्हा दबक्या पावलाने येऊन गौरखने झोपलेल्या रवींद्रवर खोऱ्याच्या दांड्याने सपासप वार केले. रवींद्रला जाग येण्याआधीच त्याचा जीव गेलेला होता. त्याच्या शरीरातून बराच रक्तस्राव झालेला होता. त्याची हालचाल मंदावल्यानंतर तसा गौरख तिथून सटकला.
दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस होता. या दिवशी लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर या पोलीस स्टेशनला पुणे शहर नियंत्रण कक्ष येथून कळवण्यात आले की लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमधील रायवाडी रोड, वडाळी वस्ती या ठिकाणी एक इसम जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. याबाबत कॉल आला आहे. नक्की काय प्रकार आहे याची माहिती घ्या. त्यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशन रात्र ड्युटीचे अंमलदार असणाऱ्या अधिकाऱ्यांनी तत्काळ आपले वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांना मोबाईल फोन करून कळवण्यात आले. तोपर्यंत तेथे उपस्थित असलेले इतर अधिकारी, नाईट ड्युटीचे कर्मचारी हे घटनास्थळाकडे रवाना झाले. काही वेळातच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे हे आपले सहकारी आणि अधिकारी यांनाही घेऊन घटनास्थळाकडे रवाना झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांनी घटनास्थळी बारकाईने पाहणी केली. या इसमाचे नाव रवींद्र काशीनाथ काळभोर, वय वर्षे पंचेचाळीस असे असून तो येथील स्थानिक रहिवासी आहे. रवींद्र हा राहत्या घराबाहेर पलंगावर रक्ताच्या थारोळ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसत होता. म्हणून लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे याबाबत आपले वरिष्ठ या विभागाचे D C P doctor Rajkumar Shinde, A C P Anuradha Udumle यांच्याशी संपर्क साधला. याबाबत माहिती कळवली. निश्चित गंभीर स्वरूपाचा गुन्हा असावा हे पोलीस पथकाने हेरले. म्हणून लागलीच त्याने घटनास्थळी पोलीस मोबाईल आयकार, डॉग स्क्वॉड आणि ॲम्ब्युलन्सला पाचारण केले. हे सगळे घटनास्थळी आल्यावर प्रथमतः ॲम्ब्युलन्सद्वारे जखमी राजेंद्र काळभोर याला उपचारासाठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर येथे नेण्यात आले आणि बाकी डी बी स्टाफचे अधिकारी नक्की काय प्रकार असावा, हा घातपात आहे की चोरीच्या उद्देशाने केलेली मारहाण आहे, तसेच इतर काही गोपनीय माहिती मिळेल का, यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांनी आपले सहकारी डी बीचे पी एस आय अनिल जाधव व त्यांच्या सर्व टीमला सूचना दिल्या. तोपर्यंत ॲम्ब्युलन्ससोबत गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकाऱ्यांनी तो इसम उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. त्यावरून लोणी काळभोर पोलिसांना निश्चित झाले की रवींद्र काळभोर याचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून खून केला असावा. तसेच मयताचे कारण काय असावे यासाठी शवविच्छेदनासाठी सदरचा रवींद्र काळभोर याचा मृतदेह वानवडी पुणे येथे पाठवला. पोस्टमॉर्टमची सविस्तर माहिती मिळावी म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांनी तत्काळ या पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी यांना पाठवले.
त्याही तत्काळ पोस्टमॉर्टमसाठी रवाना झाल्या. तोपर्यंत घटनास्थळावर D C P doctor Rajkumar Shinde, A C P Anuradha Udamle हे दाखल झाले होते. या घटनेबाबत रवींद्र काळभोरचा भाऊ भाऊसाहेब काशीनाथ काळभोर यांनी रितसर तक्रार नोंदवली. त्यानुसार लोणी काळभोर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन तीन पाच, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक यासह एकशे पस्तीस असा नोंदवला आणि पुढील तपास सुरू केला. त्यावेळी मृत रवींद्रच्या घरामध्ये आणखीन लोक असतात व काल रात्री शेवटचे त्यांना कोणी पाहिले असे अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. संपूर्ण लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी या परिसरात माहिती घेत होते. काही डीबी स्टाफचे अधिकारी आणि कर्मचारी हे साध्या वेशामध्ये जाऊन हा प्रकार कोणी केला असावा, कोणावर संशय आहे का याची माहिती घेत होते. याच दरम्यान लोणी काळभोर पोलिसांनी अशी एक माहिती मिळाली की रवींद्रला दारूचे व्यसन होते. तो दारू पिला की पत्नी शोभा काळभोर या दोघांच्यामध्ये रोज भांडणे होत असायची. त्यामुळे रवींद्रची पत्नी शोभा ही आपल्या दोन्ही मुलांच्यासह आपल्या माहेरी येऊर येऊन जाऊन राहत असायची. तसेच शोभा काळभोर हिचे आणि याच परिसरात राहणारा गौरक्ष त्र्यंबक काळभोर याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याबाबत लोकांच्यात खाजगीमध्ये कुजबूज चालू होती. त्यामुळे लागलीच लोणी काळभोर पोलिसांनी खाजगी वेशामधील कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. त्या दोघांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवायला सांगितले. डीबीच्या तपास टीमचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव यांनी त्या दोघांच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केले असता त्या दोघांच्यामध्ये वारंवार फोनवर बोलणे झाले होते. तसेच घटना घडली त्या रात्रीही त्या दोघांचे फोनवर बोलणे झाल्याची माहिती निदर्शनास आली आहे. या संशयास्पद माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी आपल्या सहकाऱ्यांशी सविस्तर सल्लामसलत केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार संशयित गौरख त्र्यंबक काळभोर व शोभा रवींद्र काळभोर या दोघांना ताब्यात घेण्यात आले. परंतु ते दोघेही काही बोलत नव्हते. अखेर लोणी काळभोर पोलिसांनी हिसका दाखवल्यानंतर ते दोघे पोपटासारखे बोलू लागले. अवघ्या तीन तासाच्या आत यामधील दोन्ही गुन्हेगारांना पकडण्यात लोणी काळभोर पोलिसांना यश आले आहे. त्याबद्दल वरिष्ठांनी लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या सर्व तपास टीमचे कौतुक केले आहे. या गुन्ह्याचा तपास पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त Ranjan Kumar Sharma, D C P doctor Rajkumar Shinde, A C P Anuradha Udamle यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव आणि इतर सहकाऱ्यांच्या मदतीने तपास पूर्ण केला. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी या आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने पूर्ण करत आहेत.